हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मुगाची आमटी. मुगाचे सीझन चालू झाले तर बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मुगाच्या ओल्या शेंगा आलेल्या आहेत. मी या शेंगामधील मूग बाहेर काढून हलक्या हाताने धुवून घेणार आहे. आता हे हिरवेगार धुतलेले मूग आपण गरम कढईमध्ये चांगले स्पॉट येईपर्यंत भाजून घेऊया. आपले हे मूग आता कढईमध्ये छान स्पॉट येईपर्यंत भाजलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढई मी तीच कंटिन्यू करते. त्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरचीचे तुकडे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं तेल घालून परतून घेणार आहे. त्यावरही छान स्पॉट येईपर्यंत आपण ते पण छान भाजून घेणार आहोत. आता आपण भाजलेले मूग, भाजलेल्या मिरच्या, भाजलेला लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं घालून हे मिक्सरला फिरून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं एक घोटभर पाणी घालून याची छान भरड तयार करून घेणार आहोत. हे छान मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता याला फक्त आपल्याला तडका द्यायचा आहे. यामध्ये एक चमचा तेल, जिरं, मोहरी आणि वाटून घेतलेलं मिश्रण आपण घालून त्यामध्ये गरम पाणी घालून याला खळखळून उकळी काढून घेणार आहोत. तर आपली हिरव्या मिरच्याची, हिरव्या मुगाची झणझणीत आमटी तयार झालेली आहे. तर ही आमटी तुम्ही भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, एकदम टेस्टी लागते. पण जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. बाय.